मी माननीय नितीनजींचे मनापासून आभार मानतो की या खासदार सांस्कृतिक महोत्सवामुळे नागपूर आणि विदर्भाला देशभरातल्या अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कलावंतांची, विचारवंतांची ओळख झाली, त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं, ज्यांना बघण्याकरता टीव्हीच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरं माध्यम नव्हतं, असे अनेक कलावंत, विचारवंत आपल्याला प्रत्यक्ष ऐकायला, अनुभवायला, पाहायला मिळाले आणि एक मोठ्या प्रमाणात आकर्षण या महोत्सवाचं नागपुरात आणि विदर्भात तयार झालं. आणि केवळ देशातले नामांकित नाही, तर त्यासोबत हे व्यासपीठ आपल्या भागातल्याही उदयोन्मुख कलावंतांकरता एक व्यासपीठ म्हणून नावारूपाला आलं. त्यांनाही आपल्या कलांची अभिव्यक्ती करण्याकरता एक दालन या माध्यमातनं प्राप्त झालं. आणि आताच नितीनजींनी सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक स्पर्धांच्या माध्यमातनं नागपूरचं संपूर्ण सांस्कृतिक वातावरण ढवळून काढण्याचं काम या सांस्कृतिक महोत्सवामुळे होत आहे. आणि म्हणून तमाम नागपूरकरांच्या वतीने मी माननीय नितीनजींचे आणि या समितीचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि आपणही सगळे टाळ्या वाजवून एकदा या समितीचं आणि नितीनजींचं मनापासून अभिनंदन करूया.